या वेबसाइट वरती आहे वोटर्स डॉट ई सीआय डॉट जीओट इन या वेबसाईट ची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे या वेबसाईटवरती आल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल यामध्ये आपल्याला लॉग इन आणि साइन अप हे दोन ऑप्शन इथे दिसतील तुमचं यावरती अकाउंट असेल तर तुम्ही लॉग इन वरती क्लिक करा अकाउंट नसेल तर इथे साईन अप या बटनावरती क्लिक करा इथे आता मी अकाउंट उघडून घेतो साईन अप या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला अकाउंट उघडण्यासाठी मोबाईल नंबर विचारला जाईल तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो इथे टाकायचा आहे ईमेल ऍड्रेस ऑप्शनल ला आहे असेल तर टाका नाहीतर सोडून द्या त्यानंतर कॅप्च आहे वरती त्या मध्ये कॅप्पचा दिसतोय तो आहे तसं टाकून कंटिन्यू ऑप्शन वरती क्लिक करा कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला फर्स्ट नेम आणि लास्ट नेम विचारला जाईल तुमचं जे काही फर्स्ट नेम आहे तुमचं नाव इथे टाका तुमचं लास्ट नेम तुमचं आडनाव नाव इथे टाका आणि रिक्वेस्ट ओटीपी वरती क्लिक करा तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलाय त्यावरती एक ओटीपी पाठवला जाईल तो ओटीपी तुम्हाला या बॉक्समध्ये टाकायचा आहे सहा डिजिटचा आणि ओटीपी टाकून तुम्हाला व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे एकदम सोपी पद्धत आहे तर मी ते ओटीपी टाकून घेतो आणि व्हेरिफाय करतो व्हेरीफाय केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अकाउंट क्रिएटेड सक्सेसफुली आता लॉग इन करायचंय लॉग इन बटनावरती क्लिक करायचंय इथून करू शकता किंवा वरती सुद्धा ऑप्शन आहे लॉग इन या लॉग इन वरती येऊ शकता अकाउंट उघडलंय आता आपल्याला फक्त आपला मोबाईल नंबर इथे विचारला लॉग इन करण्यासाठी मोबाईल नंबर टाकायचाय बॉक्स बॉक्समध्ये आहे तसं दिसतंय तसं खाली कॅपच्या मध्ये आहे तस टाकायचंय आणि रिक्वेस्ट ओटीपी वरती क्लिक करायचंय लॉग इन करण्यासाठी मला ओटीपी पाठवला जाईल जो काही ओटीपी आहे तो रजिस्टर्ड वरती जाईल तो ओटीपी इथे आहे आणि व्हेरीफाय अँड लॉग इन या पर्यावरती क्लिक करायचंय लॉग इन झालेलं तुम्हाला दिसेल अशा पद्धतीने हे कट करायचं आपल्याला कट केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसेल यामध्ये आता नवीन यादीमध्ये नाव लावायचे नवीन मतदान कार्ड काढण्यासाठी ते डाव्या साइड ला यायचं डाव्या साईडला हा पर्याय दिसेल न्यू वोटर रजिस्ट्रेशन फिल फॉर्म सिक्स फिल फॉर्म सिक्स मध्ये इफ यू आर एटीन इयर्स म्हणजे अठरा वर्षाचे असेल किंवा अठरापेक्षा जास्त वर्षाचं तुम्ही असाल एज तुमचं ओय असेल तर तुम्ही हा फिल फॉर्म सिक्स वरती क्लिक करायचं तर आपल्याला नवीन यादीमध्ये लावायची फिल फॉर्म सिक्स वरती क्लिक करायचं फॉर्म सिक्स हा तुमच्यासमोर ओपन होईल ज्यामध्ये आपल्याला माहिती मिळायची सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला महाराष्ट्र स्टेट आपल्याला सिलेक्ट करायचं आहे त्यानंतर डिस्ट्रिक्ट तुमचा जो काही जिल्हा असेल तो ज्या जिल्ह्यातून तुम्ही आहात ते जिल्हा सिलेक्ट करायचं आहे त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्हाला नाव लावायचंय ते मतदारसंघ विचारला जाईल मतदारसंघ तुम्हाला जर माहीत नसेल तर घरातील मोठी व्यक्ती कोण असेल त्यांना विचारा की तुमचा मतदारसंघ काय आहे तो मतदारसंघ इथे निवडायचा आहे त्यानंतर तुम्हाला खाली इथे नेक्स्ट बटन दिसेल या नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे त्यानंतर बी पर्सनल डिटेल्स पर्सनल डिटेल्स मध्ये तुम्हाला फर्स्ट नेम फॉलोड बाय मिडल नेम म्हणजे काय टाकायचं तुम्हाला पहिलं नाव तुमचं नाव टाकायचं आणि स्पेस देऊन तुम्हाला नेम म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव टाकायचंय नाव स्पेस तुमच्या वडिलांचं नाव अशा पद्धतीने टाका त्यानंतर आडनाव नेम इथे आडनाव टाकायचंय त्यानंतर मराठीमध्ये इथे ऑटोमॅटिकली खालीच्या दोन्ही बॉक्स येऊन जाईल त्यानंतर फोटो अपलोड आहे चूज वरती क्लिक करायचा आहे आणि हा फोटो दोन एमबी बी च्या आतमध्ये असणं गरजेचं आहे आपण इथे फोटो अपलोड करूया हा आपल्याला क्रॉप करायचा असेल तर क्रॉप करू शकता आणि सेव्ह करायचा सेव्ह केल्यानंतर चष्मा वगैरे घालू नका टोपी वगैरे घालू नका ह्युमन फेस डिटेक्ट सक्सेसफुली तर इथे पहा आपला फोटो घेतलेला आहे नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे नेक्स्ट बटनवरती क्लिक करून नेम अँड सर नेम इफ एन ऑर हो रिलेटिव्ह जे काही रिलेटिव्ह आहे म्हणजे तुम्हाला तुमच्या मतदान कार्डवरती तुमच्या वडिलांचं नाव लावायचं का आईचं नाव लावायचं का हसबंडचं नाव का वाईफचं जे काही नाव लावायचं असेल किंवा पेरेंटचं ते इथे तुम दिले तुम्हाला फादरचं नाव लावायचं असेल हस्बंडचं वाईफचं मदरचं जे काही नाव लावायचं ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता तुम्हाला कोण आहे त्यानुसार तुम्ही इथे निवडा वाईफ असेल हसबंड असेल मदर असेल फादर असेल त्यापैकी एक निवडा मी होता फादर निवडतो आणि त्यानंतर नाव आणि आडनाव नाव टाकायचं फादरचं नाव वडिलांचं नाव आणि वडिलांचं आडनाव त्यानंतर मराठीमध्ये ऑटोमॅटिकली येईल ते चेक करून घ्या खाली नेक्स्ट बटनावरती क्लिक करा मिक्स केल्यानंतर डी कॉन्टॅक्ट डिटेल्स कॉन्टॅक्ट डिटेल्स मध्ये तुम्हाला मोबाईल नंबर यायचा सेल्फ जो बटन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे टिक करून त्या बॉक्समध्ये आपल्याला जो काही तुमचा मोबाईल नंबर आहे तो व्यवस्थित टाकून घ्यायचा त्यानंतर खाली नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं मोबाईल नंबर टाकून नेक्स्ट केल्यानंतर ईमेल आयडी आहे ईमेल आयडी टाकायची काही गरज नाही मोबाईल नंबर टाका नेक्स्ट करा नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला ई आधार डिटेल्स आहे आधार नंबर इथे आपल्याला टाकायचंय आधार नंबर सिलेक्ट करून आधार नंबर टाकून नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं त्यानंतर एफ जेंडर मेल आहे का फिमेल आहे कोणाचं आहे तुमचं इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता मेल असेल फिमेल असेल नंतर नेक्स्ट करायचं जसं तुम्ही नेक्स्ट वरती क्लिक कराल त्यानंतर डेट ऑफ बर्थ विचारली जाईल ज्यामध्ये तुम्हाला डेट ऑफ बर्थ इथे सिलेक्ट करायचे डे मंथ इयर जसं असेल तसं व्यवस्थितरित्या तुमची आधार वरती जशी जन्मतारीख आहे तशीच जन्मतारीख तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे तरी ते आपण जन्मतारीख सिलेक्ट करूया त्यानंतर सेल्फ अडस्टेड कॉपी ऑफ डॉक्युमेंट सपोर्टिंग एज प्रूफ अटॅचमेंट जे काही तुमचे डॉक्युमेंट आहेत त्याचे झेरॉक्स करा आणि त्या वरती सही करायचे जे काही कागदपत्र देणार आहे तुम्ही त्यावरती सही करायचे समजा तुम्हाला आता इथे बर्थ सर्टिफिकेट देऊ शकता आधार कार्ड पॅन कार्ड ड्रायव्हिंग लायसन्स धावून भरायचं मार्कशीट इंडियन पासपोर्ट यापैकी एक तुम्ही देऊ शकता ज्यावरती तुमची जन्मतारीख मेन्शन पाहिजे तर आता आधार कार्डची झोर द्यायची असेल आधार कार्ड ची जरूरत द्यायची आणि चूज वरती क्लिक करून दोन एमबीच्या आतमध्ये हे तुम्ही अपलोड इथे करू शकता अपलोड केलेला हे दोन एमबीच्या आतमध्ये फक्त त्याची वरती तुमची सही असणं गरजेचं आहे नेक्स्ट करायचंय नेक्स्ट केल्यानंतर आता प्रेझेंट ऍड्रेस आता ज्या ठिकाणी तुम्हाला नाव लावायचं आहे त्या ठिकाणचं तुम्हाला ऍड्रेस विचारलं जाईल हाऊस बिल्डिंग अपार्टमेंट नंबर जर असेल तो इथे टाका त्यानंतर मोहल्ला वार्ड वगैरे काय असेल ते गावाचं नाव विलेज टाउन इथे गावाचं नाव मराठीमध्ये ऑटोमॅटिकली इथे येईल त्यानंतर पोस्ट ऑफिस इथे विचारलंय पोस्ट ऑफिस टाका पिनकोड विचारलाय तुमचा पिनकोड गावाचा टाका तहसील तालुका जे असेल मंडळ ते टाका ऑटोमॅटिक मराठीत मिळेल त्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करा त्यानंतर आता कर डॉक्युमेंट डॉक्युमेंट फॉर क्लिक करा सिलेक्ट डॉक्युमेंट यापैकी एक तुम्हाला डॉक्युमेंट द्यायचे आधार कार्ड वॉटर बिल कर पासबुक नॅशनलाइज बँकेचा डॉक्युमेंट आहे आपण आधार कार्ड सुद्धा इथे देऊ शकता फक्त आधार कार्ड वरती सुद्धा मतदान कार्ड होऊन जाईल किंवा पण नॅशनलाइज बँकेचं पासबुक त्यावरती तुमचा पूर्णपणे पाहिजे दोन एमबीच्या आतमध्ये तुम्ही मोबाईलमधून फोटो काढू शकता किंवा कसंही तुम्ही अपलोड करू शकता तर इथे पहा आपण पासबुक अपलोड केलेला आहे तुम्हाला आधार कार्ड करायचं असेल तर आधार कार्ड तुम्ही अपलोड करू शकता त्यानंतर खाली ऍड्रेस टाकून नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचंय त्यानंतर डिसेबिलिटी जर कोणी अपंग व्यक्ती असेल तर तो कशामध्ये अपंग आहे पर्सेंटेज किती आहे सर्टिफिकेट आहे का अपंगाचं असेल तर ते सर्टिफिकेट अपलोड करायचं नसेल तर हे ऑप्शन सगळे सोडून द्या अपंग नसेल तर डायरेक्टली तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे काही लिहायचं नाही त्यानंतर खाली तुम्हाला फॅमिली मेंबर जर मतदान कार्ड कोणाचं घरात असेल तर त्या व्यक्तीचं नाव तो व्यक्ती तुमच्याशी कोण लागतो रिलेशन फादर मदर हसबंड आणि त्या व्यक्तीचा मतदान कार्डचा नंबर टाकू शकता असेल तर टाका नाही तर हा ऑप्शन सोडून द्या डायरेक्टली खाली नेक्स्ट बटनवरती क्लिक करा त्यानंतर तुम्हाला डिक्लेरेशन विचारलं जाईल दे, डिक्लेरेशन मध्ये दे छोट्या छोट्या गोष्टी आहेत इतर समजून घ्या पहिलं आहे आय एम सिटीजन ऑफ इंडिया प्लेस ऑफ माय बर्थ इज जिथे जन्म झाला तुमच्या त्या ठिकाणचं गावाचं नाव त्यानंतर स्टेट आपलं महाराष्ट्र सिलेक्ट करा ज्या ठिकाणी जन्म झाला त्या ठिकाणचं जिल्हा सिलेक्ट करा त्यानंतर जो काही ऍड्रेस आहे तो तुम्हाला ऍड्रेसवरती किती वर्ष झालं तुम्ही राहताय ते इथे सिन्स द्यायचं आहे सिन्स म्हणजे महिना आणि वर्ष महिना आणि वर्ष तुम्हाला द्यायचंय महिना आणि वर्ष द्यायचं म्हणजे जो ऍड्रेस तुम्ही वरती टाकलेला आहे त्या ऍड्रेसवरती तुम्ही कधीपासून राहत आहात त्या महिना आणि वर्ष तुम्हाला इथे टाकायचं आहे तर मी इथे टाकून घेतो सात दोन हजार पाच हे टाकून घेतल्यानंतर खाली यायचं आहे खाली प्लेस प्लेस म्हणजे तुमच्या गावाचं नाव किंवा शहराचं नाव जे असेल थे। ते त्यानंतर खा, खाली सगळी माहिती भरून नेक्स्ट करायचंय मी नेक्स्ट करा केलं आता शेवटचा ऑप्शन येतो तो म्हणजे कॅप्शा जे बॉक्समध्ये कॅप्शा दिसतोय तो आहे तसा टाकायचा आहे आणि पुढे सेंड ओटीपी वरती क्लिक करायचंय आहे जो मोबाईल नंबर तुम्ही टाकला त्यावरती ओटीपी येईल तो ओटीपी इथे टाकून प्रिव्ह्यू अँड सबमिट चा जो काही बटन आहे निळ्या रंगाचं त्यावरती क्लिक करायचं आहे सगळी माहिती बरोबर आहे का चेक करायची आहे रिव्हि सबमिट केल्यानंतर हा फॉर्म ओपन होईल ज्यामध्ये तुम्ही माहिती भरलेली बरोबर आहे का बरोबर असेल तर तुम्हाला पुढे जायचं नाही तर की एडिटिंग करू शकता ई साईन अँड सबमिट बरोबर असेल तर ई साईन अँड सबमिट हा नवीन ऑप्शन आलाय ई साईन अँड सबमिट वरती क्लिक करायचं आहे येस करायचंय आता हे नवीन एक पेज ओपन होईल पहिल्यांदा हे असं नव्हतं हो आता आलेलं आहे इथे तुम्हाला कंपल्सरी आधार नंबर विचारला जाईल आधार नंबर टाकायचा आणि गेट ओटीपी वरती क्लिक करायचं आहे आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओटीपी पाठवला जाईल तो ओटीपी इथे टाकायचा आहे आणि टर्म्स अँड कंडिशन इथे ऍक्सेप्ट करून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे हे एक ई e साइनचं जे पेज आहे ते आता इथे वाढवण्यात आलेले आहे आपल्याला ई साइन करणं इथे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे तर ते पहा सबमिट केल्यानंतर आपली अक्नॉलॉजमेंट स्लिप येईल डाऊनलोड अॅक्नॉलॉजमेंट स्लिप आणि एक रेफरन्स नंबर आहे हा रेफरन्स नंबरचा स्क्रीनशॉट काढून ठेवा हा रेफरन्स नंबर कुठेतरी कॉपी करून ठेवा आणि ही जी प्रिंट आहे ती सुद्धा डाउनलोड करून ठेवा तशा पद्धतीने तुम्ही हा फॉर्म पूर्णपणे भरायचा आहे आता या हे जर पाहू शकता आता हा रेफरन्स नंबर आहे हा रेफरन्स नंबर आपल्याला लागणार आहे का लागणार ला ते सांगतो आपल्याला स्टेटस पाहण्यासाठी लागणार आहे हा फॉर्म तुम्हाला पहा अशा पद्धतीने फॉर्म येईल हा फॉर्म जपून ठेवा याच्यावरती रेफरन्स नंबर आहे तो सुद्धा आपल्याला लागेल काय काय माहिती भरली तुम्हाला इथे दिसेल त्यानंतर काही दिवसांनी दहा ते पंधरा दिवसांनी तुम्ही इथे येऊन आपलं स्टेटस चेक करायचं आहे कायम कारण इथे ऑप्शन आहे ट्रॅक ऍप्लिकेशन स्टेटस आपलं मतदानकडे झाले का नाही ते पाहण्यासाठी इथे ट्रॅक ऍप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक करा आपला रेफरन्स नंबर आपण सबमिट करा इथे आपल्याला नाव वगैरे तुमची माहिती दिसेल आणि स्टेटस करून दाखवेल आता मी सबमिट केलेलं आहे त्यामुळे आता सबमिटेड दाखवते काही दिवसांनी याचा स्टेटस चेंज होईल आणि बिल ओपन होईल तुमचे डॉक्युमेंट चेक करून तुमचा मतदान कार्ड नंबर इथे पडणार आहे करंट स्टेटस सबमिटेड आहे थोडे दिसून इथे बाण आहे त्या बाणावर क्लिक केले की के इथं के स्टेटस दाखवतो सबमिटेड काही दिवसांनी तुमचं इथे दाखवेल मतदान कार्ड दाखवेल मतदान कार्ड नंबर लाग दाखवेल तुमचं नाव लागलं दाखवेल तर इथे मतदान कार्ड जो नंबर इथे दाखवेल तो नंबर कॉपी करायचा आणि मतदान कार्ड तुम्ही डाउनलोड करू शकता ते कुठून डाउनलोड करू शकता तर इथे आपल्याला इथे पेज आहे पहा इपिक डाऊनलोड पर्याय इपिक डाउनलोड याच्या खाली तिथे आपला जो काही मतदान कार्ड नंबर आहे तो इथे टाकून महाराष्ट्र सेट क्लियर करून ओटीपीच्या माध्यमातून मतदान कार्ड डाउनलोड करू शकता अशा पद्धतीने मतदान यादीत नाव लावू शकता तुमचं मतदान कार्ड सहा महिन्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल